श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी निकिता या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. हे सगळं पाहून तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की हे काय चालू आहे. तर दत्त जयंती निमित्ताने तिथेच आपल्या सोलापुरात शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वज म्हणजेच काठीपूजा सुद्धा होती. तर मी आमच्या आई आणि त्यांच्या गँगसोबत गेलेली. स्टार्टिंगला काट्यांची पूजा झाली. खूप सुंदर अशी फुलांची रांगोळी काढली होती त्यांच्या स्वागतासाठी. तिथे इंटरेस्टिंग असं चेंडा मॅलम काइंड ऑफ वाजंत्री आलेली. ह्या अशा प्रकारे या काट्या उचलल्या जातात आणि उचलून आतमध्ये घेऊन जाण्यात आलं. खूप सुंदर स्टेज डेकोरेशन वगैरे होतं. तिथेच दोन काट्या उभारल्या होत्या. तिथे त्यांची आरती पूजन वगैरे झालं. ते सगळी वाईब एवढी सुंदर होती, असं वाटत होतं जणू साक्षात महाकालच तिथे येऊन दर्शन देत आहेत. तिथे प्रत्येक जणांचा अट्टहास असा होता की मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये हे क्षण कैद करणार. शेवटी काट्यांची पूजा करण्यात आली. तेथील अनुभव अशा सुंदर प्रकारे हा अनुभव होता. नक्की कमेंट करा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि तुमचे एक्सपिरियन्स सुद्धा शेअर करा. Thank you.